विरुद्ध खोटे आरोप करायला लावतो. माझ्या विरुद्ध एक तक्रार दाखव, तू म्हणशील ते ऐकायला तयार आहे, पण वैयक्तिक जीवनात पडू नको माझ्या किंवा माझ्या समाजाच्या सुद्धा. ज्याला त्याला ज्याचा त्याचा जीवन जगायचा अधिकार आहे. आणि तुला बळीच पाहिजे ना, मी तुला बळी द्यायला तयार आहे, पण माझ्या मराठ्यांना ओबीसीतून aarakshan दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही. तुला पाहिजे बळी, तू आरोप नको करू माझा. तुला मी पाहिजे. मी मेल्यावर तुझे आरोप बंद होणार. मी मेल्यावर समाजाचं काम करायला कुणी नाही राहणार. हे स्वप्न आहे तुझं. इथं बसून मारण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. चल घे माझा बळी, निघालो मी, चल येतो तिकडं. हरामखोर आत निघालो, चल सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या. चला मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरू धरू चालावं लागतं. देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना, माझा बळी घे. मी सागर बंगल्यावर आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघालास, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायलास. माझ्या संग एकाही मराठ्यांच्या माणसानं मुंबईकडे यायचं नाही.
भावांनो, सस्नेह जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय. एक लढा जातीसाठी. आपण जिथे आहाल असाल तिथे लगेच मुंबई निघा. आपल्याला मनोज दादा जरांगे पाटलाचं हात बळकट करण्यासाठी जिथे आहात तिथून लगेच निघा. एक हा मी निघालो आहे, तुम्ही पण या. जय जिजाऊ, जय शिवराय.
माझं नाव नितीन शिंदे, ahmedpur. आता आत- सध्या मी लाईव्ह होतो आणि पाटलाचं जे भाषण भाषण सुरू होतं की त्याने आता सध्या स सकल maratha समाजाने एल्गार पुकारलेला आहे, चलो मुंबई. अगोदर जी संख्या होती त्याच्या दुपटीच्या संख्येनं आपल्याला जिथे ज्या परिस्थितीमध्ये आहे तिथून आ- निघायचं आहे. आम्ही ज्या आता सध्या दुकान बंद करून आम्ही जस्ट आम्ही अहमदपूरहून मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत.
आम्ही निघालो, तुम्ही पण निघा.
स आम्ही निघालो आहे, तुम्ही सर्व आजच निघा. Thank you.